घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
अजून सांगू का, प्रेमातला शाप सुद्धा आशीर्वादात असतो. आपल्या आईच्या तोंडातून, खेड्यापाड्यातली जर बाई असेल ना, तर त्या बायकांच्या तोंडामध्ये शिव्या असतातच. नाही नाही, चांगल्या सुद्धा बघितल्यात मी. आधी सुशिक्षित बायका सुद्धा आपल्या पोराला मेल्या म्हणतात, चांगल्या अगदी ग्रॅज्युएट असलेल्या सुद्धा मेल्या कार्ट्या. मी म्हटलं पोराच्या जगण्याची प्रार्थना करता येईल, मेल्या का म्हणताय? बाबा महाराज एवढी प्रवचनं करता, तुम्हाला कळत नाही माझ्या मेल्या शब्दाचा अर्थ काय आहे? मी म्हटलं तुझ्या डिक्शनरीतला मेल्या शब्दाचा काय अर्थ आहे? चिरायुष्य राहो, अखंड राहो, शतायुष्य हो, हा माझ्या मेल्याचा अर्थ आहे. हो म्हटलं बरोबर आहे, ही आईची स्पेशल डिक्शनरी आहे, ही आईची स्पेशल डिक्शनरी आहे, नीट लक्षात घ्या. तसं तिथे सुद्धा एखादा क्रोधातला शब्द असतो. जाऊ द्या, चुकलं माझा शब्द, क्रोधातला शब्द नाही, रागातला शब्द. जिथे राग आहे तिथे प्रेम आहे, आणि जिथे क्रोध आहे तिथे विकार आहे. क्रोधामध्ये नाशच आहे आणि रागामध्ये प्रेम असं ओतप्रोत भरलेलं असतं. आई त्या पोराला रागवते, पुन्हा जवळ घेते, मांडीवर घेते. म्हणून म्हटलं मी, भांडण होतं पण प्रेम असल्या कारणाने क्षमा सुद्धा असते. आपल्या घरातच बघा की नाही का, मुलाबाळांच्यावर रागवता बरं का, आणि एक पाच मिनिटांनी ती विसरलेलं असतं सगळं. दिराचा शब्द लक्षात राहतो. हम्म, नवऱ्याचा सुद्धा विसरत नाही. नवरा जर टोचून बोलला तर विसरता का? नाही, बायका विसरत नाहीत, बोलून दाखवत नाहीत. काय आता दिवस काढायचे त्याच्याबरोबर. मग काय मला सांगा, तुम्ही खोटं बोलायचं नाही कोणी. इतक्या दिवस मी तुमच्यावर बिलकुल खोटं बोलायचं नाही. हा, खरं बोलायचं. हा, नवऱ्याच्या बोलण्याचा राग येतो, मुलाचा येतो का? हम्म, काही बोलू दे, किती अपमान करू दे, नको रे बाबा, नवऱ्याने करू दे. मग नवऱ्यावर असे मोठे मोठे डोळे करते, एक एक ते जाफराबादी. पुढचं मी काहीही बोललेलो नाही, माझ्यावर रागवायचं नाही.
असा त्या नवऱ्यावर एक एक डोळा असतो. आणि मुलगा केला तर अरे हे असं करू नको रे बाळा, असं काय दूध के रे अमकं. मी म्हटलं काय भानगड आहे? ते म्हणले तुम्हीच सांगितलं ना प्रेम, तुम्हीच सांगितलं ना प्रेम. लक्षात ठेवा, प्रेमामध्ये मुलं कशी वागली तरी आई वडील क्षमा करतात. ती क्षमा ते करत नाही, त्या प्रेमाचं स्वरूपच असं आहे की ते क्षमा केल्याशिवाय त्याला बरंच वाटत नाही. हे प्रेमाचं स्वरूपच आहे, हे लक्षात ठेवा. अजून सांगतो, देवाकडे सुद्धा क्षमा नाही, ऋषींच्याकडे सुद्धा क्षमा नाही, फक्त क्षमा साधू संताकडे आहे. हम्म हम्म साधू संताकडे क्षमा आहे, म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी आयुष्यभर क्षमा केली. तुकाराम महाराज क्षमाच, नाथ क्षमाच, नामदेवराय क्षमाच. जे जे संत होऊन गेले, कारण का? समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रेम आहे, त्यांच्या मनामध्ये आपुलकी आहे. अजून एक प्रेमाचं लक्षण असं आहे की त्या प्रियतमा करताच संपूर्ण जीवन व्यथित करणं. पुढचं लक्षण सांगतो, प्रियतमा करता संपूर्ण जीवन व्यतीत करणं. दोन्ही बाजूनी सांगतो अर्थ. घरात असेल तरी त्याच्या सेवेतच, आणि घराच्या बाहेर गेला तरी त्याचंच काम करते. मग तो मुलगा असू दे, तो पती असू दे. मग नवरा गेल्याबरोबर मग घर बीर आवरलं तिने, मग आपलं संध्याकाळच्या नाश्त्याची सुरुवात, किंवा मुलाची फाटलेली पॅन्ट किंवा नवऱ्याचं, त्याच्या सेवेत. कळलं का? तो जरी नसला तरी त्या प्रियतमाच्या सेवेत. तसं भजनातच त्याचं स्मरण होतं असं नव्हे, प्रत्येक कर्मामधून हे घडतंय, त्या प्रभूच्या हातूनच घडतंय. त्या स्मरणामध्ये तो अखंड असतो, प्रियतमाच्या स्मरणामध्ये. एक सांगू का, जो प्रियतम आहे त्याचं स्मरण नसतंच. का? विस्मरण नसतं म्हणून. काय सांगितलं? विस्मरण नसतं म्हणून. नेहमी सांगत असतो मी, स्मरण कुणाचं असतं? ज्याचं विस्मरण होतं त्याचं स्मरण. ज्याचं विस्मरणच होत नाही त्याचं स्मरण करण्याचा काही भाग नाही, कारण तो जीवनाचा अविभाज्य घटक घडलेला आहे. श्वास घ्यावा हे श्वासाचं स्मरण आहे. स्मरणाने श्वास येतो का? तो कसा चालला हे तुम्हालाच कळत नाही. हा, श्वास लक्षात केव्हा येतो? जेव्हा हार्टमध्ये क्लॉट येतो तेव्हा. माझा अनुभव सांगितला.